आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. वलवाडीतील नर्मदा नगरात बंदिस्त गटार व रस्ते कामांचे खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन. धुळे शहरातील देवपूर भागातील वलवाडी नर्मदा नगर परिसरात बंदिस्त गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाचं खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. खासदार डॉक्टर सौ शोभाताई दिनेश बच्छाव यांच्या विशेष प्रयत्नातून धुळे महानगरपालिका हद्दीत प्रभाग क्रमांक 6 मध्ये नगरोत्थान योजना 2024-25 अंतर्गत नर्मदा नगर वलवाडी परिसरात बंदिस्त गटार व रस्ता काँक्रिटीकरण कामाचा भूमिपूजन सोहळा दिनांक 8 मार्च रोजी पार पडला. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या समवेत वलवाडीचे माजी सरपंच गुणवंत वाघ, दिनेश पाटील, युवक काँग्रेस सचिव राहुल माणिक, शिवसेना शहर प्रमुख शैलेश सोनार, प्रकाश भदाणे, नानासाहेब शशिकांत भदाणे, हिमांशू भदाणे यांच्यासह परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
गणपतीमध्ये आरतीसाठी मला या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यावेळी पावसाळा होता. रस्त्यांची अवस्था जी होती ती अतिशय बिकट अशी होती. त्याचवेळी आपण मला सांगितलं की इथे ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यांना जर कुठे जायचं असेल तर रस्त्यांची अतिशय दुरावस्था आहे आणि आपण हे पहिलंच काम DPDCच्या माध्यमातून हाती घेतलेलं आहे आणि आज 8 मार्चच्या दिवशी पहिल्याच कामाचं भूमिपूजन या ठिकाणी होतं आहे. मला आनंद आहे की लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी हे काम निश्चितपणे हे पूर्ण होईल आणि आपला जो काही रस्त्याचा बंदिस्त गटारीचा जो प्रश्न होता तो निश्चितपणे मार्गी लागेल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.